जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या निवासस्थानी 10 दिवसांच्या गणपती बाप्पाची स्थापना. गणेशोत्सवात कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात फिरत्या दवाखान्यातून आरोग्य शिबिर, आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचं ग्रामस्थांना आवाहन. गणेशोत्सव सर्वत्र मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात येतोय. श्री गणेशाच्या आगमनानं आबालवृद्ध आनंदून गेलेत. श्री गणरायापुढे पारंपरिक नाचगाणी, भजन कीर्तनाचं आयोजन करण्यात येऊन गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. अलिबाग तालुक्यातील कुर्डुस जिल्हा परिषद मतदारसंघात गणेशोत्सवादरम्यान ग्रामस्थांच्या आरोग्याची काळजी शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, कुसुंबळे उपसरपंच रसिकाताई केणी यांच्या संकल्पनेतून फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून घरोघरी जाऊन आरोग्य आपल्या दारी आरोग्य सुविधा सारखा स्तुत्य उपक्रम राबवून ग्रामस्थांना आरोग्य सेवा देण्यात येते. ग्रामस्थांनी आरोग्य आपल्या दारी आरोग्य शिबिराचा लाभ घेऊन आपली तपासणी करून घेण्याचं आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी केलं. शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या हेमनगर येथील निवासस्थानी 10 दिवसांच्या गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली आहे. यानिमित्त गणेश भक्त ग्रामस्थ निवासस्थानी गणरायांच्या दर्शनाला येत आहेत. याप्रसंगी बोलताना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देताचं आवाहन केलं आहे.
27 ऑगस्टपासून सुरू झालेल्या गणेश उत्सवानिमित्ताने जिल्ह्यातील सर्वच गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. आणि अलिबाग तालुक्यामध्ये कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या वतीने गाव तिथे आरोग्य शिबिर आणि फिरता दवाखाना या स्वरूपात प्रत्येक गावामध्ये फिरता दवाखाना आयोजित करून तिथल्या ग्रामस्थांना घरोघरी जाऊन एक आरोग्यसेवा देण्याचा प्रयत्न आम्ही गणेश उत्सवाच्या निमित्ताने या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये करत आहोत. हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला एक शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. याच ध्येया धोरणातून आम्ही या गणेश उत्सवाच्या काळामध्ये मुंबई, पुणा, ठाणावरून जिथून जिथून असतात तिथून गावी येणारे जी जनता आहे किंवा गणेश भक्त आहेत यांना योग्य ती सुविधा उपलब्ध व्हावा यासाठी प्रत्येक गावामध्ये शिवसैनिक आणि आमचे पदाधिकारी कार्य करत आहेत आणि या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त या परिसरातील या विभागातील जनता लाभ घेत आहेत आणि या योजनेला चांगला असा उत्सुक प्रतिसाद आहे.
आपणा सर्वांना गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रथमतः आरोग्य आपल्या दारी या माध्यमातून एकलव्य फाउंडेशन पिंपरी चिंचवड यांच्या वतीने आज संपूर्ण कुर्डुस विभागात या ताडवागळे पंचक्रोशीमध्ये आज म्हात्रेवाडीमध्ये आमच्या बाप्पाचे दर्शन या एकलव्य फाउंडेशनचे सर्व डॉक्टर्स आणि सर्व टीम यांनी घेतलेले आहेत. यांनी आमच्या म्हात्रेवाडी परिसरातील अनेक आमच्या कुटुंबियांची या ठिकाणी आरोग्य तपासणी केलेली आहे, त्याबद्दल प्रथम त्यांचे आभार. आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या माध्यमातून ही आज आरोग्य तपासणी चालू आहे. त्यांचे सुद्धा याचे कौतुक करावेसे वाटते आणि या माध्यमातून आज गोरगरीब जनतेचे या आमच्या पंचक्रोशीतील आज ही तपासणी करत आहात, त्याबद्दल आपले विशेष आपले आभार आणि अशीच अविरत सेवा आपली आपल्याकडून घडो अशी आम्ही गणपतीचरणी सदिच्छा व्यक्त करतो आणि आमचे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.